Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बी बियाणे खरेदीसाठी ग्रामीण भागातून खामगाव शहरात आलेल्या एका शेतकऱ्याचे एटीएम कार्ड मशीनमध्येच राहून गेल्यानंतर अज्ञात आरोपीने सदर एटीएमच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यातून रक्कम काढण्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी खामगाव शहर पोलिसांनी शहरातील एका युवकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एटीएमसह सोळा हजार पाचशे रुपये जप्त केले आहेत. पारखेड येथील बळीराम नामदेव इंगळे हे बी बियाणे खरेदीसाठी खामगाव शहरामध्ये काही दिवसांपूर्वी आले होते. त्यावेळेस त्यांच्याकडील पैसे संपल्याने त्यांनी युको बँकेच्या एटीएममधून काही रक्कम काढली, मात्र त्यावेळेस ते एटीएम कार्ड हे मशीनमध्येच विसरून निघून गेले. दोन दिवसानंतर त्यांच्या खात्यातून सोळा हजार पाचशे रुपयांची रक्कम अज्ञात इसमाने काढून घेतल्याचे निदर्शनास आल्यावरून त्यांनी खामगाव पोलिसात तक्रार नोंदवली. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अदखलपात्र व नंतर न्यायालयाच्या आदेशान्वये दखलपात्र गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास चालवला. सीसीटीव्हीच्या आधारे खामगाव शहरातीलच नामक युवकाला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली देत काढलेली रक्कम पुरुषांकडे जमा केली. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यानंतर न्यायालयाच्या आदेशान्वये शेतकऱ्याची रक्कम धनादेशाद्वारे परत करण्यात आली.
पारखेड येथील बळीराम नामदेव मिरगे हे शेतकरी आहेत. हे शेतकरी खामगावला बी बियाणे खरेदीसाठी आले होते. त्यांना पैशाची कमी पडली म्हणून ते त्यांच्या ए टी एम का ए टी एम काढण्या ए टी एममधून पैसे काढण्यासाठी ए टी एममध्ये गेले होते. तर ए टी एममध्ये गेले असताना त्यांचं ए टी एम ते ए टी एममध्ये विसरले. विसरल्यानंतर ते घरी गेले. घरी गेल्यानंतर दोन दिवसांनी समजलं की त्यांच्या अकाउंटमधून प सोळा हजार रुपये कोणीतरी काढलेले आहेत. त्यांचं अकाउंट हे युको बँक शाखा खामगाव येथील असल्यामुळे पैसे कोणीतरी काढल्याचा त्यांना संशय आला. मग ते ताबडतोब पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही अपराध क्रमांक एकशे अठ्ठावन्न अब्लिक चोवीस कलम तीनशे चौदा प्रमाणे एन सी दाखल केली. सदरचा अपराध हा अपहाराचा असल्याने अदखलपात्र स्वरूपाचा असल्याने, पण तो शेतकरी असल्याने तात्काळ आणि त्याची दखल घेऊन मान्य न्यायालयाकडून त्याची तपासाची परवानगी प्राप्त करून घेतली. सदर गुन्ह्याचा तपास हा ए पी I Mudak यांनी इतक्या चांगल्या प्रकारे केला. पत्रव्यवहार बँकेला केले, C C T V transaction तपासले. कोणी त्या तारखेच्या दरम्यान जेवढे कुठलेही ट्रान्झॅक्शन झाले होते ए टी एममधून पैसे काढणार, प्रत्येकाचा फोटो चेक केला.
त्यानंतर त्यांना एकावर संशय बा दिसला. त्या संशयावरून त्यांनी मोहम्मद उमर फारुख अब्दुल हा खामगाव शहर मस्तान चौक भागातला पोरगा आहे, याला यांनी बोलवलं इंट्रॉगेशनला. इंट्रॉगेशनला बोलवताना याने सांगितलं की मला तिथं ए टी एम पडलेलं होतं, ते ए टी एम मी घेतलं आणि मी त्याच्यातून सोळा हजार पाचशे रुपये काढले. ते सोळा हजार रुपये पाचशे रुपये आम्ही जप्ती पंचनाम्याप्रमाणे त्याच्याकडून रिकव्हर केले. रिकव्हर केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासात आम्ही आरोपीच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. आज माननीय न्यायालयाच्या आदेशाने त्या शेतकऱ्याला सोळा हजार रुपये पाचशे रुपये चेकद्वारे आम्ही आज परत दिलेले आहेत. एक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद तो दिसला आणि आमच्याही चेहऱ्यावर एक आनंद आला आहे.
नाव बळीराम नामदेव मिरगे, राहणार पारखेड.
हं.
मी एक शेतकरी माणूस.
हं.
मी बियाणे घेण्यासाठी खामगाव येथे आलो आणि बियाणं घेतले.
हं.
मला काही पैसे कमी पडल्यामुळे मी ए टी एममध्ये गेलो, पैसे काढले दोन हजार रुपये आणि ए टी एम मशीनमध्ये विसरलो. नंतर मला मॅसेज आला, थोड्या वेळानं मॅसेज आला की बा आपले ए टी एममधून सोळा हजार पाचशे रक्कम गायब झाली. मग तसाच मी पोलीस स्टेशनमध्ये आलो. पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट लिहून दिला आणि आर एन पवार साहेब, मुळीक साहेब या सर्व टीमने माझ्या रिपोर्टची दखल घेऊन मला माझे सोळा हजार पाचशे रुपये मिळाले आणि ही सोळा हजार पाचशे रुपये ही माझ्यासाठी खूप मोठी
हं.
दोन मिनिटं,
अमाऊंट आहे
हं.
दोनच मिनिटं सर.
आणि माझ्या पेरणी पाण्याचे सोळा हजार पाचशे रुपये हे माझ्या कामी पडले.
हं. आभार.
आणि मी सर्व पोलीस स्टेशन, सिटी पोलीस स्टेशनचे, शहर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि आर एन पवार साहेब, मुळीक साहेब यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.